नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण संक्रांती स्पेशलमध्ये बनवतो आहे तिळीची चिक्की. ही चिक्की चिवट किंवा नरम पडू नये म्हणून काय करावं आणि त्याचबरोबर अगदी कुरकुरीत ही चिक्की कशी बनेल या सर्व टिप्स या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत. तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथं मी 1 कप गूळ घेतलेला आहे. हा साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ वापरलेला नाही आपण. त्याचबरोबर 1 कप इथं मी तीळ घेतलेली आहे आणि 1 छोटा चमचा वेलदोड्याची पावडर घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण पोळपाटला तूप लावून घेऊया. म्हणजे चिक्की बनवण्याआधीची सगळी प्रोसेस आपण करून घेतोय. त्याचबरोबर लाटण्याला सुद्धा मी इथं तूप लावून घेते. तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकतात. इथं आपलं हे सेट झालेलं आहे. तर लगेच गॅसवर कढई ठेवते. कढई गरम झाली का लगेच यात आपल्याला तीळ भाजण्यासाठी टाकायची. तीळ हलकीशी तडतड उडायला लागली तर गॅस बंद करायचा. जास्त तीळ आपल्याला भाजायची नाही, हलकीशी भाजून घ्यायची. तर इथं आपली ही तीळ मस्त भाजून झालेली आहे. गॅस बंद करते आणि या तीळला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. याचबरोबर मी तिळीचे मौसूद लाडू कसे बनवायचे याची सुद्धा रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, ती सुद्धा बघा. आता कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप टाकून घेते आहे आणि त्याचबरोबर 1 कप इथं गूळ टाकून घेते. या गुळाच्या पाकाला आपण पाण्याचा वापर करणार नाहीयेत, फक्त तुपात आपल्याला हा गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. तर बघू शकतात इथं गूळ हा विरघळलेला आहे. आता हा हलका होईल आणि याचा थोडासा रंग डार्क होईल तोपर्यंत आपण याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. थोड्या वेळाने बघू शकतात गुळाचा पाक हा व्यवस्थित झालेला आहे का एकदा चेक करूया. तर इथं मी वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि गुळचा पाक अजून नरम आहे. इथं बघू शकता जर गूळ असा होत असेल तर अजून आपला पाक पूर्ण झालेला नाहीये. तर याला 2 मिनिटं मी अजून गरम करून घेते. तर 2 मिनिटानंतर पुन्हा चेक करूया की आपला हा पाक व्यवस्थित तयार झालाय का. तर इथं मी वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यात काही पाकाचे थेंब टाकताच याची एक छान गोळी बनून तयार झालेली आहे. अजिबात नरम नाही आहे, मस्त कडक अशी गोळी बनून तयार झाली. म्हणजे आपला इथं हा पाक परफेक्ट बनून तयार झालेला आहे. तर आता या पाकामध्ये आपल्याला वेलदोड्याची पावडर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला भाजलेली तीळसुद्धा यात टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅस फ्लेम बंद करते आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेते. अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे आणि मस्त ही बनून तयार होते. इथं हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गरम गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण पोळपाटवर टाकून घ्यायचं आहे.
हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पाटावर पसरून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन हे लेअर सेट होतो. आता मी लाटण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने हे लाटून घेते, म्हणजे मिश्रण हे सगळीकडे व्यवस्थित सेट होईल. अजिबात लाटण्याला चिक्की ही चिटकत नाहीये तूप लावल्यामुळे. तर इथं ही पूर्ण पसरून झालेली आहे. तर मी पुन्हा चमच्याच्या साहाय्याने वरून स्मूथ करून घेते आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर इथं मी पिझ्झा कटरने या तिळीच्या वड्या पाडायला सुरुवात करते आहे. तुम्ही हवं असल्यास तर चाकूने सुद्धा पाडलं तरी सुद्धा चालेल. तर इथं मी चौकटी आकारामध्ये ह्या वड्या पाडून घेते. आता आपल्याला ही चिक्की पूर्ण गार होऊ द्यायची आहे. गार झाल्यानंतर अगदी चाकूच्या एका टोकाच्या साहाय्याने ही अगदी इझिली निघते, बघू शकतात. मस्त अशी ही ट्रान्सपरंट दिसते आहे, कुरकुरीत दिसते आणि अजिबात मऊ पडलेली नाहीये. बघू शकतात. कशी वाटली ही तिळीची चिक्कीची रेसिपी हे कमेंट्स करून मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली आहे रेसिपीला लाईक करा आणि अजून तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कुठली बघायची आहे हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.